नव्याने बनलेल्या रस्त्यावर 2 महिन्यातच मोठमोठे खड्डे पडल्याने या विषयाची बातमी महादर्पण न्यूजने प्रकाशित केल्यानंतर ठेकेदाराने डांबरी रस्त्यावरचे खड्डे बुजविण्यास सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी आता नव्याने बनत असलेल्या सिरसी ते बेला या मार्गाच्या डांबरीकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अवघ्या 2 महिन्यांपूर्वी या मार्गावर सिरसी ते मानोरीपर्यंत डांबरीकरण केले होते, पण आश्चर्याची बाब म्हणजे या 2 महिन्यातच या मार्गावर छोटमोठे खड्डे पडले आहे. ठेकेदारांनी डांबर रोड बनविला की रोडवर खड्डे बनविले, असा संतप्त प्रश्न नागरिक आणि प्रवासी करीत असल्याने या विषयाची दखल महादर्पण न्यूजने घेतली होती. त्यानंतरच ठेकेदाराने डांबरी रस्त्यावरचे खड्डे बुजविण्यास सुरुवात केली. महादर्पण न्यूजकरिता अमित नवनागे, सिरसी.